बहिणीके, तुला तर माहिती, तुझा बाप मेल्यापासून ना, लहानपणापासून मी तुला कसं कसं जपते, जसं तुला तळ हाताचा पाळणा केला मी, होय.
हा.
हा, आता तुला आहे ना, मला लय काळजी पडू राहिली बरं काय. एक एक दिवस ना मला अशी झोप सुद्धा येत नाही.
कशामुळं?
तू मोठी झाली ना ग, त्याच्यामुळं आता तुला सोयरीक पावा लागन हा.
हा, ते पण आहे.
एक काम करते, तुला एखादी सोयरीक बघते बरं का. तुझं झालं का लगेच मग मला पण एखादं पाहते मग.
काय?
सोयरीक.
तुला?
हा.
ह्या वयात कुठं लग्न?
मग आता तुला माहिती आहे ना, लोकांची नजरा कशा असतात, चांगल्या नसतात बाई. मग तू लग्न लावून गेली हा, मग मला कोण पाहणार आहे सांग बरं.
अगं ते आहे. एक काम करू आपण, घर जावेच करून घेऊ.
घर जावय?
हा.
मग माझं राहील, मग तसंच मग करायचं मग लग्न.
अगं मग तुला काय एवढं लग्नाचं पडले बळच?
अगं मग ते घर जावई ते मला थोडं ना पाहिन बाई हा.
काऊन नाही पाहणार घर जावे असल्यावर?
कस काय पाहिन मला? असं थोडं आहे, ते काय मा पोरगा आहे का मला पाहिला? किती केलं तो जावई ते जावईच राहील ना.
अगं पण नको, घर जावेच करून घेऊ आपण. मग ते पाहि बघ ना आपलं दोघींचं पण.
अगं आजकालची जावई ना कोण नसतं ध्यान दे सासूकडं. इथं स्वतःच्या पोटचे पोरं पाहत नाही आई बापाला, तर जावायचं काय घेऊन बसली हा. पाहू तुला एखादी सोयरी कोणी देते तो लग्न लावून बाय चांगलं.
बरं.
चल, मी घरात काम पडलं ते करते.
हा. काय बाई, हिला काय सुचलं ह्या वयात लग्नाचं? असं काय बाहेर नाही नाही, मी पण काय विचार करते आईविषयी, पण नाही असा विचार करतोय, पण तरी टेन्शनच आलं बाई आता. कसं व्हायचं आणि काय व्हायचं. मला सोयरीक बघायची तर हीच म्हणती तुझं झाल्यावर माझं उरकून टाकू. अवघड आहे.
ही माई पोरगी की मोठी झाली आता, लई टेन्शन आहे बाई आता लग्नाचं, याचं त्याचं पैसा अडका कुठून आणायचा एवढा.
दिल के झरोके में तुझको बिठा कर, यादों को तेरी मैं दुल्हन बना कर रखूंगा मैं दिल के पास, मत हो मेरी जा उदास. का म्हणून एवढं टेन्शन मध्ये बसली?
लयच भारी गाणे म्हणतो रे बाबूराव.
अरे मग तुझ्यासाठी म्हणावंच लागत आहेत गाणी. तू कसं आहे चितार.
अरे तुला माहिती ना, माझा नवरा मेला हा, पोरगी मोठी झाली.
हा, मी हा हा हा
मग आता तिच्या लग्नाला पैसा अडका कुठून आणू बरं मी?
अरे तू या टेन्शन घेऊ नको. हे बाबराव हे ना, हा गावात कोणाचं लग्न नाही झालं असं लग्न करीन तू या पोरीचं.
हा वय?
हा.
बाई, खरंच करशील?
खरंच करीन. आपल्याकडे तुला माहिती ना, आपण खानदानी बाई शेवाले पहिल्यापासून.
खानदानी पैशावाला.
हा. मग
तू बोलला भाऊ मला असं, आतापर्यंत असं कोण नाही बोललं भाऊ की पोरीचं लग्न करीन म्हणून, नाही का?
हा. नाही, मी करीन ना तुझ्या पोरीचं लग्न.
मग तर टेन्शनच नाही घेणार.
अजिबात नाही तर.
हा, ते बरोबर आहे.
हा.
मग काय म्हणतो अजून?
काय नाही, तुझ्या इकडंच.
मी काय म्हणते मग, तिचं झाल्यावर मग दुसरं पाहू उरकून लग्नाचं आपण.
हा. आपला का?
हा.
आईला
पण तू कसं म्हणणं आहे की पोरीचं आधी करायचं ना?
हा? मग म्हणणं असं आहे, शांती आहे.
हा. बोल ना, ऐकते ना बाबा.
त्या पोरीचं आहे ना, पोरगी जवानी आहे, तुला लोक नावं ठेवतील.
हा, ते खरंय.
खेटर घालतील तू तोंडात.
काळ फासतील लोक मला, गावातले लोक, बरोबर आहे.
हा. त्या पोरगी तू जान जवानी आहे, हो, तिचं लग्न कर आधी, मग आपण दोघ जण करू नंतर.
बरं पाहू मग. तिचं लग्न तू धूमधडाक्यात कर मस्त.
अरे करीन असं तुला करूनच दाखवीन हा.
मला विश्वास आहे तू तू करशील म्हणून.
मग.
आता नाही घेत टेन्शन, कधी ना गणगणितच असते बाबा या माया पोरीच्या.
अरे तू अजिबात टेन्शन घेऊ नको, तुला सांगितलं शांती आहे मी.
नाही घेणार, नाही घेणार.
हा.
भारी गुलाबजामुचं जेवण बिवण ठेवू, सगळ्या लोकांनी असं टकामक पाहिलं पाहिजे.
हम्म, हा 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 हा.
मी सगळ्यांना सांगून खरंच बाबूरावनं लग्न केलं बाय.
मग.
ऐका नाही?
हा.
आज लय भारी शर्ट फिर्ट घालून.
ये ना जरा अलीकडच.
नाही नाही, अलीकडे नको बाबा.
कमून रे आईला लयच लाजती बा तू.
काहून काही झालं नाही गेलं नाही आपलं. लाजायची बात नाही बाबा.
मग?
पोरगी आली पाहिलं हा म्हणून काय आई करती म्हणून ते बाबा संग बोलती. होय.
बाबा आहे का आता? आता झाला का बाबा?
बाबड्या संग. बाबा म्हणजे बाबड्या रे.
आता तू तर म्हणतीस लग्न करायचं मग आपल्या संग.
अरे जा होईन तो पाहता येईन ना मग, करणारच मी लग्न, मी थोडी नाशी राहणार आहे बिना लग्नाची.
मग?
आहे का ना? जेवला का घरी?
पोटभर जेवलोय.
काय खाल्लं?
हा.
खाल्लं काय?
मी होय बिर्याणी खाली आज शुक्रवार नाही का?
हा. हा, बिर्याणी खाल्ली.
हा.
कुणी बनवली होती?
हा, मग आपल्या आईने बनवली होती.
हा, मग मला घरात घातलं राहिलंच बनायला बाबा.
ए ते आईला आता आराम करीन ना मग म्हातारी मापल्या ओली मापल्या आहे.
मग? म्हणजे माझ्या जीवावर आराम करायला सोडायची का तुम्ही म्हातारला?
मग आता हे काय तू असं का मग असं भांडले म्हणे वाचकवले म्हणे बघ कम बोलतेस असं?
अ- अरे भांड्या म्हणे नाही, म्हणजे कसं त्यांच्या हातची बिर्याणी खाल्ली ना मग मला मी पण शिकल ना मग कशी बनवायची.
शिकी ना अंग असं म्हण ना जरा मग तिला सांगा ना मग आपल्या आईला मी तुला शिकवायची बिर्याणी.
हा. सो काम येतो घरातलं. म्हणजे म्हणजे कसं आहे बुवा, मग मला ताण नाही राहायचा.
हा आणि मग ते आईला तुला कस काय नाही चाल राहायचा?
मग आई काम करू हातभार लावायला लागल्यावर मग सुनाला.
आता म्हातारी होत चालली मग आपल्या आई हो, उलट तुला घरातलं करायचं आता.
अरे
अगं ते कवर अशी अडणी राहतीस ग?
अरे येड्या.
पोरगी तुपली आता लग्नाला आली म्हणल्यावर.
हा, बरोबर आहे ते.
मग.
आले ना मग लग्नाला, मी कुठं नाही म्हणते.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चुरून पाहते ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला.
म्हण.
लय लाजतीस ग तू.
आता लाज वाटत ना लग्न म्हणल्यावर आपलं पण.
हा ना.
पटकन उरकून देऊ त्या पोरीचं लग्न.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चुरून पाहतय ग, दिलाची झाप झुप झुपुक झाप झुप झुपुक वाजत राहतय ग, दिलाची झाप झुप झुपुक झाप झुप झुपुक वाजत राहतय ग.
वाजत राहत. बाई लय भारी गाणं म्हणतो बाबड्या तू करत.
आहे ना? तुला आवडत आहे का नाही जरा?
मला किती खुश ठेवशील रे हा ना. मला लय खुश ठेवशील तू लग्न झाल्यावर.
अरे लय खुशीत आपण झोपायच्या वेळेस गाणे म्हणून, उठता वेळेस गाणं म्हणून.
मी अजिबात तुला वाटतं झोपाय. अरे अजून झालं नाही, शकलं नाही, टेकलं नाही, तुला झोपायचंच काय पडत?
आणि मग काय करते त्या आईला का?
एवढा एवढा काय उतावळा नवरा गुडघ्याला बसशील.
चालला आपण फिरायला जाऊ.
हा ना.
हा चाल, येते का खंडाळ्याला?
चा खर्च करशील ना?
हा.
हा, येईन ना, तू जिथं म्हणशील ना तिथं येईन भाऊ.
लोणावळा खंडावळा कोल्हापूरचा बेंगावा बेंगलोर गोवा आणि काश्मीरला अगं कुठं कुठं जायचं हनीमूनला सांग, कुठं कुठं जायचं हनीमूनला, कुठं कुठं जायचं हनीमूनला सांग, कुठं कुठं जायचं हनीमूनला.
जाऊ ना मग हनीमूनला आपण.
हनीमूनला काय, आधी चला आपलं जाऊन येऊ.
पहिली ट्रिप तिकडे गोव्याकडेच मारू.
<laughs> आईला तू एवढा एवढा विचार घालशील का रे? हा.
घालीन ना.
लय भारी दिसशील बरं का तू समुद्रात. हा.
नाही तर नेऊन सोडीशीन तुम्हाला तिकडं पाण्याकडं.
नाही रे. पाण्यात कस काय सोड, मी आहे ना तुला धरायला.
हा, तू धरशील.
हा, जरी गेली ना तू वाहून तर धरून आणतो ना मी तुला.
म्हणजे व्हायचीच तुला वा, तुला वाटतं का वाहून जाऊ?
नाही रे, तसं नाही, लय प्रेम आहे पण तू आहे.
तुला माहिती का, आजकाल आहे ना, आजकालच्या माणसांना आहे ना बायका भेटत नाही पोरांना पण.
हा.
चांगले चांगले पडले किती का वयच कर.
आता मग तरी कुठं झालंय का अजून? तो पाहिलं नाही का हो?
तो नाही झालं बर का.
हा? पार आता निमत आलोय मी.
अर्धा म्हातारा झाला.
हा, आणि मग तरी अजून झालं नाही. तू हे तरी होऊन तुला एक पोरगी झाली.
मला कोणी म्हणन का माही पोरगी म्हणून?
नाही नाही.
मला वय दिसतं का?
तो आहे नवरा.
अजून होते ना दोन तीन आपल्या दोघाला.
हा, होते ना लेकर.
होते ना का?
हा.
बरं आहे, म्हणजे मग कसं माझ्या पोरीला पण भाऊ नाही त्याच्यामुळं.
हा हा, होतील होतील.
बरं आहे भाऊ, चांगलं आहे.
पहिले पोरगच काढू गाड्या आपण.
हा का?
हा.
अरे काढायचं नाही, होऊन द्यायचं म्हणते ते येड्या.
हा, हो द्यायचं, हो द्यायचं. मग एक काम करते का?
शिकलेलाच नाही बाबा तू शाळा तुला दाखलच नाही करत.
येते का उद्या मग?
कुठं?
जाऊ ना मग आपण फिरायला.
अरे पुरीचं तर होऊन दे आधी लग्न का रे, तिचं तर पार पाडू दे.
बहीण पोरीचं का कुठं काय चालली काय पोरगी कोणाचा हात धरून तू आवली?
हात धरू नको म्हणू.
मग हा.
लग्न करायचं तुला नीट राय.
हा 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 हा, लग्न करायचं ना मग.
हा. मग.
आई, काय चाललंय यांचं? तरी मला डाऊटच होता की असंच काहीतरी असणार आहे म्हणून. काय गप्पा चालल्यात काय माहिती, मला तर ऐकायला पण येईना, पण नक्कीच काहीतरी दिसतंय. काय करते दीदी? गप्पूस, चल तिकडं.
ऐक शांती, मी काय म्हणतो तुला.
बोल ना.
हे ना चाष्टा करीत होतो.
हा.
आधी ना पोरीचं कर हो. आता हे बघ, तू हे काय आणि मग हे काय.
हा. माझे एकच आहे.
एकच आहे, हो. तू पुढा नको बोलव, मी बोलतोय ना.
बरोबर, राईट राईट. बरोबर.
दोघाची आपल्या दोघाची म्हणायची आता ती हो. हा?
एकच आहे हा.
तिचं आधी लग्न करू, मग आपण लग्न करू हो.
म्हणजे तू इतकं बोललाय, सगळी चेष्टा करत होता का माई?
नाही नाही, करायचं आपल्याला लग्न दोघाला बी.
हा.
हा, तसं काय तू काय मनात घेऊ नकोस, आधी तिचंच लग्न करू हो.
नाही नाही.
ती आली लग्नाला हा?
बरं बरं, चालेल ना मग, भारी लग्न करू, डीजे बीजे लावून मस्त.
हा. अरे तू टेन्शन घेऊ नको, तुला काय पहिलं सांगितलं ना मी, आपल्याकडले पैसा आहे.
आता नाही घेणार. पैसा लय.
गावात कोणाकडे पैसा नाही तेवढा आपल्याकडे पैसा आहे हो.
हा, दुसऱ्या बायांना नको भळभळू मग.
नाही नाही.
हा.
चल येऊ का मग शांती?
हा.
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 ओके.
Okay bye. हळूच जाय.
बाय, जातो हो.
बाई बाबड्या ना किती चांगला आहे बाई. निकिताच्या लग्नाचा खर्च सगळा उचलीन म्हणला. आजकाल लोक कोणी कोणाला रुपये देत नाही, याच्याकडे पैसे ना दिन वाजून निकिताच लग्न तू चांगल्या पद्धतीने लग्न करीन बाबड्या. मला तर टेन्शनच गेलं बाई सगळं.
काय रे, कस काय आलत तू?
आज सुट्टी होती मग आज संडे होता ना, म्हणून खेळायला आलो होतो.
हा का?
हम्म.
मग काय खेळायचं आता? तुझ्या खेळायच्या नादात माझं एवढं मोठं मला टेन्शन आलंय, काय सांगू आता तुला.
काय टेन्शन आला मला सांग ना.
तुला काय सांगू आता, तू आहे एवढासा छटाकभर आणि तुला हे सांगू आहे मी आता. नको, मला शोभायचंच नाही ते सांगायचं. बरं काय खेळायचं आता?
पकडम पकडी.
पकडम पकडाय.
हा.
चल खेळू इकडं. माझ्यावर डावा पळा.
हा.
धरला धरला धरला. एवढा एवढा साहेब. अरे थांब चिमण्या. अरे अरे एवढा एवढा
अरे धर, धर, धर.
थांब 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 थांब.
ए, ए, थांब थांब थांब.
बाई काय
अगे तू काय लहान आहे का खेळायला निकू?
अगं ते आलता माझ्याकडं, मग ते म्हणला मला सुट्टी आहे, तर मग आम्ही खेळायला लागलो.
वयस रे शौर्य,
आज सुट्टी होती.
सुट्टी होती म्हणून आलता वय?
हा.
माझ्या संग नाही खेळायला येतो मग? चल ना चल, मी पण खेळते.
हे अय अगं थांब तू. अगं तुम्हाला हे सांग, काय चालू होतं?
काय नाही, बोलणं चाललं होतं बाबड्याचं माझं.
काय बोलणं चालू होतं नेमकं?
ते चाललं होतं लग्नाचं बोलणं.
कोणाच्या लग्नाचं?
तुझ्या. अगं ते काय म्हणत होतं ऐक तू.
माझ्या लग्नाचं? सोयरीक बघणार आहे का मला? हा तू थांब. शौर्य एक काम कर, तू जाय आत्ता घरी, मी थोड्या वेळाने तुझ्या घरी येते खेळायला. हा
हा येईन ती जाय तू.
काय?
अगं मा काही म्हणणं आहे की ऐक, तो बाबड्या नव्हता आला का?
हा त्यांनी सोयरीक बघितली का मला?
सोयरीक पाहिली नाही अजून, पाहणार आहे.
मग
तू सांगते बाबड्या जो आहे ना असा पैसा आहे ना, भरून पुरून उरून पैसा आहे त्याच्याकडं.
मग काय?
आणि तो काय मला म्हणला,
म्हणजे तुझं म्हणणं आहे का मी त्यासोबत लग्न करू, एवढा डांगरा झालाय तो?
तुला वाटतं का तुझ्या संग लग्न करावा?
मग तुम्हाला कशाला सांगते त्याच्याकडे पैसा आणि हे आणि ते.
अगं पुढचं तर ऐकून तर घे तू. माणूस माणूस एक बोलतो ते दुसरंच बघत.
हा बोल. काय?
मा काय म्हणणं आहे, बाबड्या ना त्याच्याकडे एवढा तुफान पैसा आहे आणि तुला मी सांगते फोर व्हीलर आणि ते सगळं आहे त्याच्याकडे.
हा
तो काय म्हणतो, शांताबाई तू अजिबात टेन्शन नको घेऊ निकिताच लग्नाचं, मी तिला अशी भारी सोयरीक पाहतो ना आणि तिला आहे ना म्हणजे एकदम असं लग्न करून देतो ना, गावात कोणाचं होणार नाही म्हणतो, सगळा खर्च मी उचलीन म्हणतो.
हम्म. हा का?
हा असं बोलला तो.
पण मग कशाबद्दल ते असं करून देणार?
तुझं लय भारी लग्न करणार, तुला बाप नाही आहे त्याच्यामुळे त्याला किव येऊ राहिली ते तुम्ही
बाप नाही मग माझ्या बापात जागा घ्यायची का त्याला?
काय
माझ्या बापात जागा घ्यायची का त्याला?
त्या तुझ्या बापाची जागा नाही घ्यायची त्याला, पण सांगू राहिले मी तुला, तुला
मग मग कशाबद्दल माझं करून देणार लग्न?
एक मदत म्हणून करून देतो म्हणला तो.
हा का?
हा
चांगलं पण आहे का ते तेवढं?
तुला माहिती आहे का की ते बाबड्या नाही का, जेव्हापासून तू लहान होती का तेव्हापासून त्याचा माझी जीव टाकलेला आहे एकमेकात.
हा. हम्म. हा का?
हा, आणि म्हणून तो आहे ना आपली मदत करू राहिला तुझ्या लग्नासाठी. तू खरं सांगते मी, तेव्हापासून काय झाकून नाही ठेवीत मी. आणि तुझा बाप वारलेला ते तेव्हापासून मदत करतो आपल्याला, माहिती आहे का तुला? त्याने ना अजूनपर्यंत त्याने त्याचं स्वतःच लग्न नाही केलं माझ्यासाठी, माहिती आहे का?
हा, ते पण आहे. लग्न नाही झालेलं बरं का.
मग झालं का त्याचं लग्न, सांग बरं?
नाही.
मग किती जीव गुतीत तो माझ्या, सांग बरं, तू गुतीतो का नाही गुतीत?
हा, ते तर आहे.
म्हणून तर तो एवढा पुढं पुढं करू राहिला ना आता, म्हणतो ना मी देतो. ते म्हणतो तुझी काय पोरगी, माई काय पोरगी, असं बोलत होते. अगं आणि तो काय म्हणला माहिती आहे का?
काय?
पोरीचं लग्न उरकून टाकू आणि मग आपल्या दोघांचं लग्न करू. तुला काय वाटतं?
हा का?
हा.
मग माझं उरकल्यावर मी एकदा गेल्यावर मग काय, ती आता पुढं तुझी इच्छा. तशी पण तुझी पूर्ण आता आयुष्य पडलं एवढं मोठं तुझ्या पुढं.
हा.
एवढे दिवस जायचे, मग तू एकटी कसं राहणार?
तुला माहित मग तुला माहिती लोकांच्या नजरा कशा असतात, सांग बरं.
आणि मेन म्हणजे एवढा त्याचा जीव तुझ्यात की त्याने आत्तापर्यंत लग्न नाही केलं म्हणल्यावर त्याचा किती तुझ्यावर प्रेम आहे.
हा.
ते पण आहे.
पण तुला आत्ताशिक समजलं आहे का नाही? काही गोष्टी उशिरा समजत येत नाही का?
हा, ते तर आहेच. पण बरोबर आहे, एकटी जर तू राहिली तर लोक तुला जगू नाही द्यायचे.
नाही.
आणि जर तरी दुसरं जरी केलं तरी ते बोलणारच आहे. लोकांचं काय काम आहे? लोकांचं कामच आहे बोलायचं.
लोक घोड्याला बसून देत देत नाही आणि पायी चालू देत नाही. अशी जगदुनिया आहे आजकालची, माहिती आहे का?
हा, ते तर आहे.
चल मग.
चल.